Hello friends, you are welcome in Scholar Education. Today we are going to learn 60 plus important English words for daily use. Starts with A. A या अक्षराने सुरू होणारे 60 इंग्रजी शब्द आपण पाहणार आहोत. Let's start. ABOUT about म्हणजे बद्दल, विषयी किंवा संबंधी. ABOVE above, above म्हणजे वर किंवा वरती. ABSENT absent, absent म्हणजे गैरहजर किंवा रजा. ACCIDENT accident म्हणजे अपघात. ACROSS across, across म्हणजे या बाजूकडून त्या बाजूकडे. ACT act, act म्हणजे कृती करणे. ACTION action, action म्हणजे कृती. ADD add, add म्हणजे भर घालणे किंवा मिसळणे. ADDRESS address, address म्हणजे पत्ता. AEROPLANE aeroplane, aeroplane म्हणजे विमान. AFRAID afraid, afraid म्हणजे एखाद्या गोष्टीला घाबरणे किंवा भीती असलेला. AFTER after, after म्हणजे नंतर. AFTERNOON afternoon म्हणजे दुपार. AFTERWARDS afterwards म्हणजे थोड्या वेळाने. AGAIN again, again म्हणजे पुन्हा, परत. AGAINST against म्हणजे विरुद्ध. AGO ago, ago म्हणजे पूर्वी. AHEAD ahead, ahead म्हणजे पुढे, समोर. AIR air, air म्हणजे हवा. ALIVE alive म्हणजे जिवंत. ALL all, all म्हणजे सर्व, सगळे. ALONE alone, alone म्हणजे एकटा. ALONG along, along म्हणजे एखाद्या गोष्टीच्या कडेने. ALOUD aloud, aloud म्हणजे मोठ्याने. ALPHABET alphabet म्हणजे वर्णमाला.
ALSO also म्हणजे सुद्धा किंवा देखील. ALWAYS always, always म्हणजे नेहमी, कायम. AIM aim, aim म्हणजे ध्येय. AMONG among, among म्हणजे पुष्कळ लोकांच्या किंवा गोष्टींच्या मध्ये. AN an, an म्हणजे उपपद. AND and, and म्हणजे आणि. ANGLE angle, angle म्हणजे कोन. ANGRY angry म्हणजे रागावलेला, संतापलेला. ANIMAL animal, animal म्हणजे प्राणी. ANKLE ankle, ankle म्हणजे घोटा. ANOTHER another म्हणजे दुसरा एखादा, आणखी एखादा. ANSWER answer म्हणजे उत्तर देणे. ANT ant म्हणजे मुंगी. ANY any, any म्हणजे कोणतेही. ANYBODY anybody म्हणजे कोणी, कोणाला, कोणाचे, कोणाकडे. ANYONE anyone म्हणजे प्रमाणे. ANYTHING anything म्हणजे कोणतीही गोष्ट, काहीही, पाहिजे ते, हवे ते. ANYWHERE anywhere, anywhere म्हणजे कोठेही. APPLE apple म्हणजे सफरचंद. ARE R म्हणजे आहेत. ARM arm म्हणजे बाहू, भुजा. ARMY army म्हणजे सैन्य, लष्कर. AROUND around म्हणजे भोवती. ARRANGE arrange म्हणजे व्यवस्था करणे, नीट लावणे. ARROW arrow म्हणजे बाण. ART art म्हणजे कला. ARTIST artist म्हणजे चित्रकार, कलाकार. AS as म्हणजे तसे, त्याप्रमाणे, त्यासारखे. ASK ask म्हणजे विचारणे. ASLEEP asleep म्हणजे झोपलेला. AT at म्हणजे विशिष्ट स्थळ, ठिकाण दाखवण्यासाठी वापरला जाणारा शब्द. ATTACK attack म्हणजे हल्ला करणे. ATTENTION attention म्हणजे लक्ष. AUNT aunt म्हणजे काकू, आत्या, मामी, मावशी.
AWAKE awake म्हणजे झोपेतून जागे झालेला, जागा असलेला. AWAY away दूर किंवा लांब. AXE axe म्हणजे कुऱ्हाड. Thank you.